पुण्यामध्ये कॉलेजमध्ये विद्यार्थिनीवर बलात्कार झालेला आहे. बलात्कार करणाऱ्या चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. आरोपी बड्या घरातले असल्याची माहिती मिळतेय. प्रतिष्ठित कॉलेजकडून प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुद्धा सुरू असल्याचं कळतंय. तक्रार करणाऱ्या वडिलांना ट्रस्टींनी तासन तास बसवून ठेवल्याचा आरोप आहे. पुण्यात मुलींकरता कॉलेजही सुरक्षित नाहीत का, असा सवाल आता या निमित्तानं उपस्थित केला जातोय. या सगळ्याविषयी बोलण्याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आपल्या सोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, काय चाललंय पुण्यात? पुण्यात कॉलेजमध्येच विद्यार्थिनीवर बलात्कार होतो, चार आरोपींना अटक होते.
पुण्यामध्ये जो प्रकार घडला तो किंवा आता सध्या राज्यभरात ज्या घटना घडत आहेत आणि सातत्याने विशेषतः अल्पवयीन मुली लक्ष्य होत आहेत. अल्पवयीन मुलींच्या सोबत लैंगिक अत्याचार आणि तेही शैक्षणिक संकुलांमधून ह्या घटना बाहेर येत आहेत, हे अत्यंत धक्कादायक आहे.
हम्म हम्म.
या मुली सुरक्षित आहेत का? नुसते एन्काउंटर करणे हा याच्यावर पर्याय आहे का, की मुलींच्या सुरक्षेसाठी पुख्ता प्रबंध करणे जास्त गरजेचे आहे, यावर विचार होणं गरजेचं आहे. महिला आयोग म्हणून जी काही संस्था आहे ती संस्था खरंच कार्यरत आहे का महिला आयोगाचा नुसतं ढोंग चाललेला आहे? अनेक प्रश्न. पण अडचण काय होते माहितीये का, आम्ही लेकीबाळींच्या सुरक्षेबद्दल कुणाकडे दाद मागावी?
हम्म.
कारण गृहमंत्र्यांच्या स्वतःच्या सुरक्षेचे तीन तेरा नऊ अठरा झालेले आहेत. जिथे गृहमंत्र्यांच्या कार्यालयाच्याच सुरक्षा व्यवस्थेचे धिंदवडे निघतात आणि कुणीतरी अज्ञात व्यक्ती येऊन त्यांच्या कार्यालयात तोडफोड करून जाते.
हम्म.
जर गृहमंत्र्यांच्या कार्यालयाला आणि गृहमंत्र्यांना सुरक्षा नाहीये तर ते महाराष्ट्राच्या लेकीबाळींना सुरक्षा काय देतील? तो वाईट आहे सगळं.
अगदी. सुषमाताई, धन्यवाद आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल. ज्या ठिकाणी गृहमंत्र्यांना सुरक्षा नाही, जिथं गृहमंत्रीच राज्याचे सुरक्षित नाहीत, तिथं लेकीबाई महाराष्ट्राच्या सुरक्षित कशा राहतील, हा सवाल सुषमा अंधारे यांनी उपस्थित केलेला आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.